सांगोला तालुक्यामध्ये गेल्या 15 वर्षापासून कार्यरत असणारं गौरी ज्वेलर्स यांचं स्थलांतर आज जय भवानी चौकामध्ये झालं. दुष्काळी सांगोला तालुका, परंतु सांगोला सोन्याचं मंगूड दाण्याचं असं म्हटलं जातं. अशा या सोन्यासारख्या सांगोल्यामध्ये सोनं चांदीचं गेली 15 वर्ष अतिशय विश्वासानं अनेक हजारो ग्राहकांना सांभाळलेले असे गौरी ज्वेलर्सच्या माध्यमातून आज या ठिकाणी नवी वास्तू या ठिकाणी स्थलांतरित करून या जय भवानी चौकामध्ये आज त्याचं ओपनिंग होत आहे.
आपल्या दुकानाचे काय वैशिष्ट्य आहे?
आपल्या दुकानाची वैशिष्ट्ये आहेत सोन्या चांदीचे शुद्धतेनुसार दर, मापक गणनावर, कमी वजनाच्या दागिन्यांच्या भरपूर डिझाईन्स आहेत, सोन्याच्या दागिन्यांची अँटिक व्हरायटी, सर्व दागिने हॉलमार्क सर्टिफिकेट आहेत, बचत भिशी आहे, सोने तारण वेळेत कर्ज आहे. ह्या सुविधा आम्ही ग्राहकांना तत्पर देतो.
फायनान्सची काय सुविधा आहे?
फायनान्स ग्राहकांना फायनान्स, सोने तारण फक्त आहे, फायनान्स सोने तारण कर्ज वेळेत.
ग्राहकांना?
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने काय ऑफर्स आता तुम्ही चालू केली?
दसरा आणि दिवाळीच्या अनुषंगाने आम्ही एक खास ऑफर एक ठेवत आहोत की 2 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर पर्यंत येणाऱ्या सुरुवातीच्या प्रत्येक 21 कस्टमरांना चांदीची भेटवस्तू फ्री असणार आहे. आणि त्याचबरोबर दिवाळी ते दसरा, सॉरी, दसरा ते दिवाळीपर्यंत येणाऱ्या प्रत्येक कस्टमरांना एक हमखास गिफ्ट वस्तू असणार आहे.
त्या पद्धतीने सर्वांनी
आपल्या दुकानचा पत्ता?
जय भवानी चौक, सांगोला.
आपलं नाव?
नंदकिशोर गणपती इंगळे.
आपण सांगोला तालुक्यातील ग्राहकांना काय आवाहन करा?
आम्ही सर्व ग्राहकांना एक आवाहन करेन की जास्तीत जास्त उपस्थित राहून आम्हाला सहकार्य करावं.
आमच्या सांगोला शहराच्या वैभवामध्ये भर घालणाऱ्या गौरी ज्वेलर्स इंगळे बंधूंनी गेली 12 वर्षापूर्वी सांगोला शहरामध्ये या सोन्या चांदीच्या उद्योगाच्या व्यवसायाचा शुभारंभ केला. त्या शुभारंभाच्या कार्यक्रमालाही मला त्यांनी त्यावेळी निमंत्रित केलं होतं. 12 वर्षाच्या तपानंतर त्यांनी या ठिकाणी स्वतंत्र अशी स्वतःच्या मालकीची जागा घेऊन भव्य अशी वास्तू या ठिकाणी उभा केलेली आहे. आणि आज 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त दसऱ्याचा, त्या दिवशी या परिवारानं स्वतःची भव्य अशी वास्तू उभा करून एक नवीन चांगलं शोरूम या ठिकाणी उभा केलेला आहे आणि त्याच्या स्थलांतराचा कार्यक्रम या ठिकाणी नुकताच पार पडलेला आहे. व्यवसायामध्ये इमानदारीनं काम केल्यानंतर कशा पद्धतीनं त्याची वाढ होते ह्याचं उदाहरण म्हणजे आमचे इंगळे बंधू.
दोन भाऊ आईच्या आशीर्वादानं या ठिकाणी अतिशय चांगला व्यवसाय त्यांनी आमच्या सांगोला शहरामध्ये केलेला आहे. आणि सांगोला शहराचं पण एक आपल्या वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी खूप उद्योगधंदे आहेत. उद्योगधंद्याला चालना देण्याचं महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागातलं सांगोला हे अतिशय महत्वाचं ठिकाण झालेलं आहे. आणि म्हणून या निमित्तानं बाहेरच्या ठिकाणाहून येऊन सुद्धा इंगळे बंधूंनी या ठिकाणी व्यवसाय तर केलाच, पण सोन्यासारखी माणसं सुद्धा आमच्या तालुक्यामध्ये त्यांनी या ठिकाणी मिळवलेली आहेत. मी व्यक्तिशः सांगोला तालुक्याच्या वतीनं, साळुंके पाटील कुटुंबाच्या वतीनं, परिवाराच्या वतीनं त्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि भविष्य काळामध्ये सुद्धा त्यांची अशाच पद्धतीनं चांगली भरभराट होईल, उद्योग व्यवसायामध्ये चांगलं त्यांना परमेश्वर बरकत देईल आणि यांच्या माध्यमातून आणखी पुढे भविष्य काळामध्ये सांगोल्याच्या वैभवात चांगल्या पद्धतीची भर पडो ही परमेश्वर चरणी प्रार्थना करतो, शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.